भक्तिगीताचे नाव आहे देहाची तिजोरी देहाची तिजोरी भक्तीचा ठेवा उघडदार देवा उघडदार देवा उघडदार देवा उघडदार देवा किती दूध डोळे मिटुनी जात मांजराची मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची सरावल्या हाता नाही कंपका सुटावा घडदार देवाता उगडदार देवा उगडदारदेवा देहा जोरी भक्ति चेवा उगडदार देवा, देवा उजेडात होते पुण्य अंधारात पाप ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप दुष्टदुर्जनांची कैशी घडे सेवा उघडदार देवाता उघडदार देवा, देवा देहाची जोरी भक्तीचाच ठेवा उघडदार देवा ता उघडदार देवा स्वार्थ जनू भिंतीवरचा आरसा बिलोरी आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी घडोघडी अपराधांचा तोलसावर उघडदार देवा उघडदार देवा देहाची तिजोरी तिचाच ठेवा उघडदार देवा उघडदार देवा उघडदार देवा देवा श्रीनिवास रामचंद्र आसलेकर कनेरी तालुका खंडाळा जिल्हा सातारा